आपल्या बांधवांना मदत करा. मागे खूप गर्दी आहे.
चला, रेंगाळू नका, इथे मध्ये गर्दी खूप झालेली आहे. पुढे चालत राहा, अभिवादन करा, पुढे चला. महिला व लहान मुलांची काळजी घ्या. महिलांनी आपले दागिने सांभाळा, पुढे चला. अभिवादन करा, पुढे चला. अभिवादन करा, पुढे चला.
काळे पटेल साहेब, आपण मदत करा अभिवादकांना.
फोटो काढत बसू नका. तरुण मंडळी, पुढे चालत राहा. स्तंभ परिसर मोकळा ठेवा.
PSI काळे पटेल साहेब, अभिवादकांना मदत करा.
रॅम्पवर थांबून राहू नका, पुढे चला, पुढे चला, पुढे चला. अभिवादन करा, सॅल्यूट करा, पुढे चला. जय भीम बोला, पुढे चला. विनाकारण थांबून राहू नका. समता सैनिक दल व पोलिसांशी हुज्जत घालू नका, पुढे चालत राहा. सहकार्य करा, पुढे चला. तरुण मंडळी, शिस्तीचे पालन करा. फोटोसाठी रस्त्यामध्ये थांबू नका. स्तंभ परिसर तात्काळ रिकामा ठेवा. बाहेर जा, कंपाऊंडच्या बाहेर जाऊन तुम्ही निवांत थांबू शकता. इथे थांबू नका, पुढे चला,
PSI Rajguru rank A, अभिवादकांना मदत करा. अभिवादकांना मदत करा.
पुढे चालत राहा, पुढे चालत राहा. मोबाईल ठेवा, अभिवादन करा, पुढे चला. जय भीम बोला, सॅल्यूट करा, पुढे चला. जय भीम बोला, सॅल्यूट करा, पुढे चला. महिला व लहान मुलांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या. महिलांनी दागिने सांभाळा, लहान मुलांची काळजी घ्या. पुढे चला. रॅम्पच्या खाली उतरून अडथळा करू नका, पुढे चालत राहा. गर्दी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. सर्व भीम अनुयायांना विनंती आहे, अभिवादन करायचंय, पुढे व्हायचंय. मागावून येणाऱ्या लोकांना अडथळा करू नका.
सर्व अनुयायांचं पुणे जिल्हा प्रशासनाच्या वतीने सहर्ष स्वागत.
जय भीम बोला, पुढे चला. अभिवादन करा, पुढे चला. पुढे चला, पुढे चला.
गँगवेसाठी नेमलेले अधिकारी अंमलदार सर्व गँगवे ओपन करतील. सर्व गँगवे ओपन करतील. अभिवादनासाठी आलेल्या सर्व अनुयायांसाठी सर्व गँगवे ओपन करतील. गँगवेसाठी नेमलेले अधिकारी अंमलदार
सर्व तरुण भीम अनुयायांना विनंती आहे, गोंधळ करू नका. आपल्यामुळं इतरांना त्रास होईल असे वर्तन करू नका. पुढे चालत राहा. महिला व लहान मुलांची काळजी घ्या. महिलांनी दागिने सांभाळा. पोलिसांनी व समता सैनिक दलाच्या जवानांनी दिलेल्या सूचनांचे पालन करा.
गेटचे अधिकारी लक्ष द्या. आता गेटमध्ये खूप गर्दी झाली आहे, ते थोडी वेळसाठी बंद करा आणि बाकीचे लेन मध्ये टाका. बाकीचे लेन इकडे येऊ द्या, इकडे सर्व लेन फ्री आहे. इतर लेन मध्ये सर्व अनुयायीला विनंती आहे, इकडेचे सर्व लेन फ्री आहे, आपण इकडे यावा.
चला, थांबू नका, निष्कारण पुढे चालत राहा.
सर्व अनुयायी शेवटच्या लेन मध्ये या, इकडे सर्व लेन फ्री आहे.
चला, थांबू नका.
सर्व गँगवे ओपन करायचे आहे. अधिकारी अंमलदार.
रस्त्यामध्ये थांबून राहू नका, पुढे चालत राहा.
PSI Chavan, PSI Bhagwat, API Phite, PSI Shinde, PSI Bhosale.
मागाहून मोठ्या प्रमाणात गर्दीचा लोंढा आहे. महिला, लहान मुलांना त्रास होणार नाही याची दक्षता घ्या.
तात्काळ रॅम्पवर या, तात्काळ रॅम्पवरती कर्मचारी घेऊन या.
फोटोच्या नादामध्ये गर्दी वाढत आहे.
PSI Phite, PSI Bhagwat, Shinde, Chavan
अभिवादन करा, पुढे चला.
यांचा बंदोबस्त.
जय भीम बोला, पुढे चला.
अभिवादकांना विनंती आहे, अभिवादन करून हळूहळू पुढे सरकत राहा, पुढे सरकत राहा, हळूहळू पुढे सरकत राहा.
पुढे चला. अभिवादन करा, पुढे चला. अभिवादन करा, पुढे चला.
स्तंभ परिसरात जास्त गर्दी करून थांबू नका. आपल्या परिवाराची काळजी घ्या, महिला व लहान मुलांची काळजी घ्या, शिस्तीचं पालन करा. पुढे चालत राहा.
अभिवादकांना विनंती आहे, हळूहळू पुढे सरकत राहा. मोठ्या प्रमाणात बांधव आत येत आहेत. आतील लोक सेल्फी काढू नका, पुढे जा, सेल्फी पॉइंट ठेवलेला आहे.
अभिवादन करा, पुढे चला, रेंगाळू नका, रस्त्यामध्ये थांबू नका, पुढे चला. सलामी द्या, पुढे चला. स्तंभ परिसर मोकळा ठेवा.
PSI Shinde, PSI Bhosale, API Thite, रॅम्पचा बंदोबस्त या. लोकांना सोडा इकडून.
आपल्याला थांबायचं असेल तर कंपाऊंडच्या बाहेर जाऊन थांबा. स्तंभ परिसर मोकळा ठेवा. स्तंभ परिसर मोकळा ठेवा.
अभिवादकांना विनंती आहे, अभिवादन झाल्यानंतर हळूहळू पुढे सरकत राहा, पुढे सरकत राहा. मोठ्या प्रमाणात बांधव आत येत आहे. आपण हळू. PSI Rajguru, Kalepadar, PSI Shete साहेब, अभिवादकांना मदत करा. अभिवादकांना मदत करा भारता केसरी.
एका जागेवर रेंगाळू नका. स्तंभाची डावी बाजू.
सावधान। स्तंभ को झंडा सामने का सलामी दो। जय भीम, जय भीम, जय भीम। दो। इसके बाद अमन अम्बेडकर साहब संविधान की प्रस्तावना पढ़ेंगे।
संपूर्ण विश्वाला शांततेचा मार्ग देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध आपल्या सर्वांचा उद्धार करते. संपूर्ण भारताचे भाग्यविधाते, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, संत कबीर, संत रोहिदास, माता जिजाऊ माता, सावित्री माता, रमाई माता, भीमाई यांच्या कार्यास वंदन करतो. पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष
आपल्या सर्वांना मी विनंती करतोय
आदरणीय गजेंद्र कवाडे सर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष कवाडे आणि सन्माननीय
की आज या इथे भारताचं संविधान याची उद्देशिका आपण सर्वजण एकत्र एक आवाजामध्ये इथे की या देशातल्या प्रत्येक माणसाला ऐकायला जायला पाहिजे अशा पद्धतीने वाचणार आहोत.
शुभेच्छा,
तेव्हा माझ्या बरोबर हात पुढे करून सर्वांनी ते आपण एकत्र वाचन करूया. सर्वांनी हात पुढे करा. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना त्यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत.
आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय भीम.
जय संविधान, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या ठिकाणी आनंद आंबेडकरांचा सत्कार सर्जेराव वाघमारे यांच्या समितीच्या वतीने करण्यात येत आहे. जय भीम.
सर्व भीम अनुयायांना विनंती आहे, पुढे चालत राहा. गर्दी मोठ्या प्रमाणात झालेली आहे, थांबू नका, रेंगाळू नका. अभिवादन करा, पुढे चला. सॅल्यूट करा, पुढे चला. जय भीम बोला, पुढे चला. थांबू नका. रस्त्यामध्ये थांबलेली मंडळी आपल्यामुळे इतरांना अडथळा होतोय. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला, लहान मुलं आलेली आहेत, त्यांना त्रास होईल असं कुठलंही वर्तन करू नका. पुढे चालत राहा. सर्व भीम सैनिकांना, भीम अनुयायांना विनंती आहे, पुढे चालत राहा. रस्त्यामध्ये थांबलेली मंडळी पुढे चाला. फोटोसाठी रस्त्यामध्ये थांबून राहू नका. मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे, शिस्तीचे पालन करा. महिला आणि लहान मुलांना त्रास होईल असे वर्तन करू नका. पुढे चला, पुढे चला. गर्दी झालेली आहे मोठ्या प्रमाणात, पुढे चालत राहा. रस्त्यामध्ये थांबू नका. अभिवादन करा, पुढे चला. अभिवादन करा, पुढे चला. तरुण वर्गाने शिस्तीचं पालन करावं. आपल्यामुळं ज्येष्ठ नागरिक, महिला, लहान मुलांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या.
बाहेर जाण्याकरता असलेले एक्झिट रॅम्प पूर्ण मोकळे आहेत. पोलीस अंमलदारांनी सर्व जनसमुदाय बाहेर काढून घ्यावा. पुढे चला, पुढे चला.